माझं नाव स्वामी महारुद्र आहे, जिल्हा लातूरच.
मारुती, लातूर.
बळीराम कांबळे, गाव जयनगर, लातूर.
मंगेश तुकाराम साळुंके, लातूर.
सूरज रेवणसाठे, लातूर, जिल्हा लातूर.
मी राजकुमार बाबुराव राजारुपे, कबन सांगवी, लातूर जिल्हा.
मी पप्पू सूर्यवंशी, जिल्हा लातूर.
माझं नाव शशिकांत गंगाधर गवळी, जिल्हा लातूर.
त्रास म्हणजे काय, कुठल्या सुविधा नको, काही नको, रस्त्याचं व्यवस्थित नको, स्वच्छता व्यवस्थित नको नव्हती पहिलं.
मागच्या याच्यामध्ये जे सरकार होतं ते विजन नसलेलं सरकार होतं.
पहिलं पत्र्याचे घरं होते, लोकांना राहायला येत नव्हतं, पाऊस आला तर पाऊस पडत होता, घर गळत होतं.
कोणते कोणते कामं झाले लातूरमध्ये?
सगळे रस्ते वगैरे आहेत ते व्यवस्थित झालेले आहेत, घरकुल सर्वांना भेटत आहे. आता एका घरामध्ये जर व्यक्ती दोन किंवा तीन असतील तर दोन व्यक्तींना घरकुल भेटलेले आहे.
रस्ते आता चांगले झालेत ना, रस्ते मोठे झालेत आता, चांगले हायवे मोठे रस्ते झाले, हायवे मोठे झालेत.
या दहा वर्षामध्ये रस्ते चांगले झालेत, मोठे हायवे, ज्या लोकाला जाता येत नव्हतं शेतामध्ये, शेतापर्यंत रस्ते झालेत, हायवे झालेत. त्यानंतर घरकुल भेटलेत काही लोकांना.
हर घर जल योजना आहे, ही खूप मोठ्या प्रमाणात राबवली गेलेली आहे. माझ्याच गावात नाही आहे तर माझ्या तालुक्यामध्ये ती राबवली गेली आहे. तालुक्यातच नाही तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये ती यंत्रणा तसं तर Maharashtra मध्येच चाललेली आहे, ऑल ओव्हर इंडियाचा हा विषय आहे, पण माझ्या गावामध्ये ते शंभर टक्के राबवलेली आहे आणि आज लोकांना पाणी मिळतं आहे, स्वच्छ पाणी मिळतं आहे.
मोदी सरकार काम करते तर पण सगळं ह्याच्यावर आहे ना, सगळं ऑनलाईनवरच आहे की सगळं.
सगळं काम होत आहे.
हां, सगळं काम डिजिटल झालं आहे, ऑनलाईनवरच सर्व स सगळ्या सुविधा आहेत.
डिजिटल झालं आहे.
BJP ने भरपूर काम केले चांगले साहेब.
कोणते कामं केले?
एक नंबर काम केले सगळे.
लातूरमध्ये काय काय झालं?
लातूरमध्ये सगळं भरपूर रस्ते झालेत, सुविधा आलेत सगळीकडं, स्वच्छता वाढली आता. पहिले सगळं स्वच्छता नव्हती पहिलं दहा वर्षापूर्वी, तसं मोदी आले तसं आता स्वच्छता वाढली गेली इथं.
पक्का झाले खूप, रोड नव्हते, रोड झाले आता, समजा झाले, समजा उत्पन्न चालू आहे. पहिल्यापेक्षा आता सुधारणा जास्त झाली.
काय बदल झाला? चांगलाच बदल आहे ना, सुशिक्षित झालेले सगळे स्टँडर्ड लोक आहेत, काय कमी नाही ना.
काय कामं झाले का गेल्या दहा वर्षात?
बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. कामाच्या व्यतिरिक्तसुद्धा मोदी सरकारने बऱ्याच वेगवेगळ्या गोरगरिबांसाठी खूप चांगल्या चांगल्या स्कीम राबवल्या आहेत. अगदी आता आज जर <clears throat> इथलं बघायला गेलं तर जनौषधी केंद्राच्या बाबतीमध्ये जर बोलायला गेलं तर लोकांचे जवळपास पंचवीस हजार करोड यावर्षी वाचलेली आहे या जनौषधीच्या माध्यमातून. जे तर बाजारामध्ये तिथं शंभर रुपयाला औषध मिळतं ते जनरिकमध्ये या जनौषधीमध्ये ते दहा ते पंधरा रुपयाला मिळतं.
म्हणजे साधारणतः एका पाकिटाच्या मागं पंच्याऐंशी ते ऐंशी रुपये वाचतात एका पेशंटचे. जर अशा पद्धतीने जर कॅल्क्युलेशन केलं तर ऑल ओव्हर इंडियामध्ये पंचवीस हजार करोड आज मितीला लोकांची वाचलेली आहे.
घरकुल आहे, पुन्हा ग्राम सुधारणा वगैरे आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण जे सर आता ग्रामीण ह्याच्यामध्ये अडचणी असतात, त्याच्यामध्ये सरपंचाने वेगवेगळा निधी आणून देऊन ग्राम सुधारणा केलेली आहे.
गावात जेवढ्या पण सरकारनं योजना काढलेल्या आहेत ते सर्व आलेले आहेत. हां, घरकुल मला नाही मिळालं, पण आजूबाजूला मिळालेलं आहे घरकुल सगळ्याला.
घरकुल वगैरे मिळाला आहे का?
हो.
ही सरकार काम करते आहे का?
काम केलेली आहे, आतापर्यंत कामं करत गेलेली आहे. काही लोक म्हणतात की कामं केले नाहीत, पण सरकारनं कामं केल्यामुळं तरी एवढं मोठमोठे कामं होत ना.
हम्म, हम्म.
राशन तुम्हाला मोफत भेटतं आहे, हां, नंतर तुम्हाला घरकुल बेंब भेटाले आहेत, रस्ते वगैरे भेटू लागले आहेत, नवीन नवीन स्कीम येऊ लागल्या आहेत, नवीन नवीन प्रोजेक्ट येऊ लागले आहेत, मोठमोठे कारखाने येऊ लागले आहेत. हां, रोजगार मिळते.
रोजगार मिळते लोकांना.
आणि पहिल्या नोकऱ्या लागत नव्हत्या. पहिल्या नोकऱ्या कसं आहे, पैसे देऊन पैसे देऊन लागत होते. आता बगर पैशाचं नोकऱ्या लागू लागल्यात, कारण ऑनलाईन झालं आहे फॉर्म. ऑनलाईन असल्यामुळं सगळी परीक्षा देऊन पास होत आहेत.
लोकांना सगळं भेटत आहे, राशन वगैरे.
निराधार लोकांना पैसे मिळत आहे.
हां, निराधार लोकांना पैशाची सोयीसुविधा झाली. बँकेतून त्यांना महिना हजार बाराशे रुपयाची योजना भेटत आहे सध्या.
आज शेतकऱ्यासाठी पूर्ण त्यांचा आधार आहे.
मग पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन समोर ठेवून हे सरकार काम करत आहे. बऱ्यापैकी लोकांना घरकुलं मिळालेली आहेत. गावा गावामध्ये उज्ज्वला यंत्रणा राबवली गेलेली आहे. लोकांना गॅस मिळालेला आहे आणि बऱ्यापैकी लोकांचं समाधान आहे. आणि लोक मोदीचं नाव घेतलं की देव माणूस म्हणतात त्यांना.
दोन हजार चौदा ही चांगलं आहे, त्याच्यापेक्षा चांगलं झाले आता. पहिलं तेवढं नव्हतं, पण मोदी आल्यामुळं थोडं कामं चांगले झालेले आहेत.
काम करू गव्हर्नमेंट, चांगलं काम करू.
किसान निधी योजनाचे किती पैसे मिळतात?
दोन हजार रुपये.
चार महिन्याचे.
हां, ह्यांचे दोन हजार, त्यांचे दोन हजार, Maharashtra शासनाचे दोन हजार आणि पंतप्रधानाचे दोन हजार, असे चार हजार मिळते.
हां, म्हणजे कुल मिळून बारा हजार.
हां, बारा हजार, दोन्ही मिळून बारा हजार.
शेतकऱ्याचा सहा सहा हजार रुपये घेतलं.
हां,
पगारी वाढवल्या लोकांचे, सगळ्याची पगारी वाढवली, चांगली सोय केली, पाण्याची सोय, घराची सोय, लाईटची सोय संपूर्ण केले.
पहिलं बेकार होतं वातावरण.
आता कसं आहे?
नंबर एक.
नंबर एक.
लातूरमध्ये आणखी एक खूप मोठं युनिट केंद्राच्या माध्यमातून आलेलं आहे. ते रेल्वेचे डबे जे आहेत वंदे भारत एक्सप्रेस, त्या वंदे भारत एक्सप्रेसचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे लातूरमध्ये युनिट आलेलं आहे.
म्हणजे लातूरमध्ये हे किती मोठी गोष्ट.
ही सर्वात मोठी गोष्ट आहे जे की केंद्राने ते युनिट आमच्या लातूरला चालू लातूरला दिलेलं आहे आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग चालू झालेलं आहे. आता अशा पद्धतीचं युनिट लातूरला झालेलं आहे आणि त्याच्यामुळं लातूराच्या या वैभवामध्ये याची भर पडलेली आहे.
हे जे प्रोजेक्ट आला आहे इथे, त्यांनी लोकांना, इथचे स्थानीय लोकांना काय काय फायदा होणार?
नाही नाही स्थानिक लोकांना एक तर रोजगार उपलब्ध होईल. सर्वात मोठा विषय आहे तो रोजगाराचा. जो रोजगार लाख आज हजारो लोकांना आज तिथं रोजगार मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की याचा फायदा म्हणजे बनवून इथं युनिट लातूरचं नाव अगदी मोठ्या नकाशावरती ते गेलं, हे एक मोठी उपलब्धी आमच्या लातूरसाठी आहे.
कोणती सरकार येणार आता निवडून?
आपलीच मोदी.
मोदी. काय केलं मोदी साहेबांनी असं?
साहेबांनी सगळंच केलं. मोदी सरकार आहे म्हणूनच आपण हवाच.
काय वाटतं, कोणती सरकार बनली पाहिजे?
BJP सरकार बनली पाहिजे साहेब.
मोदी सरकारच येणार.
चारशे पार हा जो आकडा आहे तो मोदी सरकारचा आहे आणि ते मोदी येणार म्हणजे येणार, त्यात काही डाऊट घ्यायचा प्रश्नच नाही.
सरकार तर सध्या BJP चंच आहे. आम्हाला तर वाटतं BJP जरी सरकार आली तर कामं चांगले हो याच्यानंतरही.
मोदी सरकारच येणार, BJP च येणार.
मोदी साहेबच आले पाहिजे. हां, मोदी साहेबच आले पाहिजे. आपल्या मोदी साहेबावरच श्रद्धा आहे आपली.
मोदीजींना निवडून आणणार आहे का तुम्ही?
आणता वचन नानाला काय झालं?
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.